नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कुडाळ एसटी आगारात आज 1 जुलैपासून नवीन वेळापत्रक लागू करण्यात आलं. हे वेळापत्रक चुकीचं असून मनमानी पद्धतीनं तयार केलं असल्याचा आरोप एसटी वाहक आणि चालकांनी केला. या मनमानी कारभाराविरोधात आज दुपारी 12 वाजल्यापासून चालक आणि वाहकांनी काम बंद आंदोलन सुरू केलं. त्यामुळे कुडाळ आगारातून 12 वाजल्यानंतर एकही गाडी धावली नाही. त्यामुळे कुडाळला कामानिमित्त आलेले प्रवासी, विद्यार्थी यांचे हाल झाले. अखेर कर्मचारी, युनियन प्रतिनिधी आणि डेपो मॅनेजर यांच्यात चर्चा होऊन जुन्या वेळापत्रकातल्या त्रुटी काढून ते लागू करण्यावर एकमत झाल्यानं सायंकाळी 4 वाजता एसटी बसेस सुरू झाल्या. कुडाळ आगारात एसटी बसेस, चालक आणि वाहक कमी आहेत. त्याचा फटका प्रवासी वर्गाला नेहमी बसतोय. याबाबत कुडाळ एसटी आगारातले अधिकारी वर्ग मात्र गप्प असतात असा आरोप करण्यात येतो. आजपासून एसटीचं पावसाळी वेळापत्रक लागू करण्यात आलं, पण मुळातच वस्तुस्थितीचा विचार न करता टेबलवर बसून केलेलं हे वेळापत्रक असल्याचा आरोप वाहक चालक यांनी केला. बसेस नसल्यानं त्याचा फटका विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि इतर प्रवाशांना बसला.
आज जवळजवळ 12 वाजल्यापासून, 12:30 वाजल्यापासून मी इथे आहे. आता वाजले जवळजवळ 2 वाजले, 2:15 वाजले, अजूनपर्यंत गाडीचा पत्ता नाही. आम्ही काय करायचं एवढं सांगा. आम्ही काय फुकट प्रवास करतोय काय? तुमच्या वेळेत तुमची गाडी नाही, त्याच्यामुळे तुम्ही लॉस होता. गाडी की नाही, एसटी की नाही लॉसमध्ये नाही, तुमची टायमावरती गाडी येत नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे. ड्रायव्हर मिळत नाही, तुमची एसटी मिळत नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे. हं? हा आमचा काय प्रॉब्लेम आहे काय? हं? मग एवढं आता की नाही जवळजवळ 12:30 वाजल्यापासून जवळजवळ 2:15 वाजले, एवढे वेळ की नाही आमची की नाही जवळजवळ बरीचशी की नाही इथे 150 माणसं की नाही ते आहेत अजून बघायची आहे तर मी दाखवू शकतो. हं? मग एवढी माणसं असताना तुमचा गाडीचा एवढा प्रॉब्लेम का? ड्रायव्हर नाही, कंडक्टर नाही, काय हे चाललंय काय? हं? आम्ही फक्त आमचा एक, आम्ही फुकट प्रवास करतोय काय? लॉस तुम्ही होताय ह्या तुमच्या मूर्खपणामुळे, आमच्या मूर्खपणाने. कमी माणसं मिळतात किंवा कमी भार माल, हे चुकीचंच आहे. तुमचं की नाही चुकीचं आहे, त्याच्यामुळे की नाही माणसं मिळत नाही.
त्यातच हिरलोक ही चांगल्या भारमानाची गाडी नवीन वेळापत्रकानुसार बंद करण्यात आली. त्याचासुद्धा फटका प्रवाशांना बसणार असल्यानं हिरलोक सरपंच आणि लोकप्रतिनिधी यांनी डेपो मॅनेजर यांची भेट घेऊन गाडी सुरू करण्याची मागणी केली. सर्व वाहक, चालक, युनियनचे प्रतिनिधी यांच्याशी चर्चा केल्यानंतर हिरलोक गाडी पूर्ववत सुरू करणार असल्याचं आणि त्रुटी वगळून नवीन वेळापत्रक तयार करणार असल्याचं डेपो मॅनेजरनी सांगितलं.
वस्तीचा विषय आहे, त्यामध्ये हिरलोक वस्ती पूर्ववत चालू केलेली आहे. नवीन जे काही अलोकेशन जे आहे त्याच्यामधल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या पूर्ण करून सर्व कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊनच चालू करण्यात येईल आणि तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात जे जुनं अलोकेशन आहे ते चालू राहील.
दरम्यान नवीन वेळापत्रकात त्रुटी दूर करूनच वेळापत्रक लागू करावं अशी मागणी एसटी कामगार सेना जिल्हा प्रमुख अनुप नाईक यांनी केली आहे.
आज कुडाळ डेपो येथे आम्ही आत्ताच इथं आलेलो आहोत, कारण आम्हाला असं कळालं आहे की कुठल्याही कर्मचाऱ्याला विश्वासात न घेता नवीन ॲलोकेशन हे इथं लागू करण्यात आलेलं आहे. मुळात जे जुनं ॲलोकेशन होतं त्याची एक घडी बसलेली होती, कर्मचारी त्या पद्धतीने कामकाज करत होते. आता अचानक कुठलाही सर्वे न करता अचानक पद्धतीने नवीन ॲलोकेशन लागू करण्यात आलं, त्याच्यात कर्मचाऱ्यांच्या सूचना यांचा कुठल्याही पद्धतीने विचार केला गेला नाही. जसे आता हिरलोक गाडीबद्दल विचार करायचा म्हटलं तर हिरलोक गाडी पूर्ण भारमानाने चालणारी गाडी आहे. ही गाडी अचानक बंद केली गेली आणि त्यामुळे लोकांचा उद्रेक झाला. तसे फोन आल्यानंतर आम्ही इथपर्यंत आलो आणि माहिती घेतली असता हिरलोक गाडी ही बंद करण्यात आलेली आहे आणि त्याला नवीन ॲलोकेशन कारणीभूत आहे असं आम्हाला समजतं. त्यानुसार आता डेपो मॅनेजर यांच्याशी आम्ही चर्चा केली. तिथल्या सरपंचांनी, स्थानिक सरपंचांनी निवेदन दिलेलं आहे. त्यावेळी इतरही लोक बरोबर होते. आम्ही चर्चा केल्यानंतर आम्ही आता प्रामुख्याने अशी मागणी ठेवलेली आहे की जोपर्यंत नवीन ॲलोकेशनमधल्या त्रुटी दूर होत नाही तोपर्यंत नवीन ॲलोकेशन अंमलात आणू नये आणि जुन्या ॲलोकेशनप्रमाणेच कारभार करण्यात यावा. त्रुटी क्लिअर झाल्यानंतर पूर्णत्वाने कर्मचाऱ्यांची चर्चा करून, युनियन प्रतिनिधींची चर्चा करून नंतर ते ॲलोकेशन लागू करण्यात यावं.
कर्मचारी कमी, गाड्या वेळेवर धावत नाहीत, या गोष्टी कुडाळ आगाराबाबत आता नेहमीच्याच झाल्यात. त्यात अशा वारंवार होणाऱ्या आंदोलनाची भर पडल्यानं गाड्या धावत नाहीत आणि परिणामी त्याचा त्रास प्रवाशांना होतो. याबाबत ठोस तोडगा काढण्याची गरज आता निर्माण झाली आहे. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.